नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी जे काही गोष्टी पाहाव्या लागतात आपल्याला, त्यामध्ये सर्वात पहिला प्रश्न विद्यार्थ्यांना पडतो, तर विद्यार्थी नापास का होतात? की अरे हा विद्यार्थी नापास का झाला, तो विद्यार्थी नापास का झाला, इतके वर्ष अभ्यास केला मग नापास का झाला, पद का गेलं? तर अगोदर या प्रश्नांची उत्तरं आपण शोधणं गरजेचं आहे की विद्यार्थी नापास का होतात. तर पहिलं काय, असे मी तुम्हाला ना असे 7 पॉईंट सांगणार आहे जे नक्की तुम्हाला यशापर्यंत घेऊन जातील. नक्की तुम्हाला येत्या काळामध्ये तुम्हाला त्या 7 प्रश्नांना हात घालावा लागणार आहे आणि ते 7 प्रश्न तुम्हाला पदापर्यंत घेऊन जाण्यासाठी उपयुक्त ठरणार आहेत मित्रांनो. मग कुठले येतं, तर जाहिरात आल्याबरोबर आपण त्याचा सिलेबस पाहत नाहीत. काय, आपण सिलेबस पाहत नाहीत. सिलेबसची अज्ञानता असते आपल्यामध्ये. सिलेबस पाहावा लागतो मित्रांनो. सिलेबस ही गोष्ट अशी आहे जी तुम्हाला 50% काम करून देते पदापर्यंत जाण्याचं. 50% आपलं काम राहतं. ते सांगतात आपल्याला की तुम्हाला काय करायचं आणि काय नाही करायचं. मग याच्यामध्ये कुठले कुठले सब्जेक्ट दिलेले तर ते पहिले सिलेबस पाहावा लागतो आपल्याला. संपूर्ण अभ्यासक्रम आपण पाहतच नाहीत, काय दिलेलं आहे, किती चॅप्टर आहेत, कुठले विषय आहेत, त्याच्यामध्ये कुठल्या चॅप्टरला महत्त्व दिलेलं आहे ते पाहतच नाहीत आपण. महत्त्वाचे आणि गौण टॉपिक न ओळखणे. मग महत्त्वाचे चॅप्टर ओळखा, हे महत्त्वाचं आहे, याच्यावर जास्त प्रश्न पडलेले आहेत, मग त्याला जास्त पक्क करा, त्याच्यावर आणखी पकड आणा तुमची. अभ्यासक्रमातील भाग सोडून देणे, अभ्यासक्रमातला भाग सोडायचा, दुसरंच काहीतरी वाचत बसायचं, असं नाही करायचं मित्रांनो. भरकटायचं नाहीये, भरकटायचं नाही, भरकटून अभ्यास नाही करायचा मित्रांनो. पुढे पाहिलं तर चुकीच्या समजुती अनेक आहेत, खूप चुकीच्या समजुती येतात स्पर्धा परीक्षेत अभ्यास करताना. काय काय आहेत मग, तर प्रथम मार्केटमधील कुठलंही पुस्तक घेतलं की बाबा मी पास होईल, हा एक लय मोठा भ्रम आहे. ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत त्यांचा काय भ्रम असतो की कुठले तरी हे पुस्तक वाचल्यानं मी पास होईल. मग काय आमच्यासारख्या माणसांना काय विचारतात, सर कुठलं पुस्तक वाचू जेणेकरून ही भरती क्रॅक होईल. तसं नसतं, ती एक प्रोसेस आहे. मग मार्केटमधलं कुठलं एक पुस्तक न घेता अगोदर दिलेल्या सिलेबसनुसार त्यामध्ये आतापर्यंत ज्या काही प्रश्नांची रिपिटेशन झालेले आहे, या पुस्तकातून जास्त प्रश्न पडले, त्या पुस्तकातून जास्त प्रश्न पडले, एखादा शिक्षक असेल, गुरु असेल, जो ते विषय शिकवतो त्याचं माहीर आहे तो त्यामध्ये, अशा लोकांचे पुस्तकं घ्या, ते पुस्तकं वाचायला लागा. सगळंच पुस्तक वाचायचं का, रट्टा मारायचा का? खास करून रट्टा नाही मारायचा आपल्याला. अनेक विद्यार्थी हेच करतात, रट्टा मारून स्पर्धा परीक्षेत पास करण्याचा प्रयत्न करतात. पण स्पर्धा परीक्षेत सिलेबस हा खूप मोठा आहे, इथं तुम्हाला रट्टा मारून चालणार नाही मित्रांनो. रट्टा मारल्यानंतर काहीच होणार नाही. चला पुढे. त्यानंतर अध्ययन पद्धतीतल्या चुका. मग अध्ययन पद्धती म्हणजे काय, अभ्यासातल्या चुका, की तुम्ही अभ्यास कसा करता, तर काय आतील अर्थ समजूनच घेत नाहीत.
प्रश्नाचा त्या ओळीचा आतला अर्थ समजून न घेता फक्त त्याला पाठ करतो आणि ज्यावेळेस पेपरला जातो त्यावेळेस आपण सगळे ब्लँक असतो, कारण की एका शब्दाचा खूप रीतीनं अर्थ निघू शकतो. तर मग आपण काय तो शब्द पाठ केलेला असतो, दुसऱ्या अर्थानं जर TCSनं कोणी विचारलं, आयोगाने विचारलं, तिथं आपला गेम होणार आहे. तसं नाही होऊ द्यायचं. आतील अर्थ समजून घ्या, स्वतःच्या नोट्स काढा. स्वतःच्या नोट्स काढणं अत्यंत गरजेचं आहे. नोट्स काढल्यानं आपल्याला ते पुस्तक जे कठीण पुस्तक तुमच्या समोर ठेवलेलं असतं, ते कठीण पुस्तक तुम्हाला तुमच्या स्वतःच्या भाषेमध्ये कन्वर्ट करून त्याच्या नोट्स काढल्या, त्याच्यातले महत्त्वाचे चॅप्टर कुठले येतं, कुठल्या चॅप्टरला महत्त्व दिलेलं आहे, त्याच्यावर किती प्रश्न पडलेले आहेत, हे सगळं बाजूला काढा, स्वतःच्या नोट्समध्ये ते सगळं उतरून घ्या आणि फक्त पुस्तकी ज्ञानावर अवलंबून राहू नका. <clears throat> तुम्हाला करंट अफेअरमध्ये, करंटमध्ये जे काही मुद्दे करंट बेस बेसिकमध्ये मोडतात ते मुद्देही तुम्हाला अभ्यासावे लागतात, त्यांच्यावर फोकस करावा लागतो मित्रांनो. पुढचं आहे तर रिव्हिजनचा अभाव. पुढचं पाठ मागचं सपाट. काय पुढचं पाठ मागचं सपाट. मग रिव्हिजनचा अभाव होऊ द्यायचा का आपल्याला? तर रिव्हिजनचा अभाव नाही होऊ द्यायचा आपल्याला. रिव्हिजन ही चांगल्या प्रकारे झालीच पाहिजे. रिव्हिजन नियमित पुनरावृत्ती करावं लागते त्याची. <clears throat> आपण ज्या नोट्स काढल्या, आपण जे पुस्तक वाचतो त्या पुस्तकांची PYQची वारंवार रिव्हिजन करा. रिव्हिजन केल्यानं तुम्ही प्रश्न अगदी फॅमिलियर करून घेतलेले असतात, त्यामुळे प्रश्नांची काठिण्य पातळी, प्रश्नांची भीती आपल्या मनातून निघून गेलेली असते. पुढचं पाहिलं तर PYQ आणि टेस्ट सिरीज टाळतात. का टाळतात? त्यांच्या मनात भीती असते की मी आतापर्यंत जो काही अभ्यास केलाय, मग येणारी जी टेस्ट सिरीज आहे, रविवारी 8 दिवस अभ्यास केला, रविवारी टेस्ट सिरीज आहे, त्या टेस्ट सिरीजला मी जाऊन बसतो तर मला कमी मार्क्स मिळतील, मला प्रश्न सुटणार नाही, वेळेचं नियोजनच जमणार नाही. या भीतीपोटी टेस्ट सिरीजला देणं टाळतात, PYQ पाहत नाहीत आणि इथंच तुमचा घात होतो मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं आहे, मागील प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करायचा आहे, टेस्ट सिरीजला नियमित जायचं आहे, टेस्ट सिरीज नियमित सोडवायच्यात. टेस्ट सिरीज सोडवल्यानं तुम्ही प्रश्नांना फॅमिलियर होता, ती भीती तुमच्या मनातली निघून जाते आणि टेस्ट सिरीज सोडवल्यानं प्रश्नांचा भडीमार हे तुमच्या मेंदूवर चालूच असतो. त्याच्यामुळे टेस्ट सिरीजला अवॉइड नाही करायचं. आणि टेस्ट सिरीजमधला सगळ्यात मोठा मुद्दा की तुम्हाला तुमच्या चुका सुधारता येतात. परीक्षा होऊन गेल्यावर चुका सुधारून उपयोग नाही आहे. टेस्ट सिरीज असा एक मुद्दा आहे जिथं तुम्हाला जाऊन तुमचं स्वतःचं संपूर्ण एक स्कॅन करता येतो की बाबा मी किती पाण्यामध्ये आहे आणि किती वर आहे. मग परीक्षा आल्यावर तुम्हाला हे करायचं का? नाही. परीक्षेच्या काही दिवसा अगोदर तुम्हाला तुमच्या चुका ओळखाव्या लागतात, त्याच्यावर तुम्हाला इम्प्रूव्हमेंट करावं लागते. तुम्हाला पेपरला जाताना तो कॉन्फिडन्स ठेवावा लागतो की मी सगळं काही व्यवस्थित केलेलं आहे, मी टेस्ट सिरीज सोडवलेले आहे, आता PYQचा अभ्यास केलेला आहे, जेणेकरून मला आज येणाऱ्या पेपरमध्ये आउट ऑफ मार्क पडल्याशिवाय राहणार नाहीत. दुसरा पॉईंट पाहितला तर वेळेचं व्यवस्थापन. मला वेळच पुरला नाही, अरे ते गणित खूपच लेंद होतं, मला वेळच पुरला नाही, मला व्याकरणाचा तो प्रश्न समजला नाही, तिथं मला वेळच पुरला नाही. मग वेळेचं नियोजन तुम्हाला करावं लागतं, अभ्यासाचं योग्य नियोजन करायचं. 12-12 घंटे अभ्यास प्रत्येकजण करतं, पण मला काय वाटतं 12 घंटे अभ्यास करण्यापेक्षा 6 तास अभ्यास करा, पण असा करा की तो पुढच्या महिनाभर तुमच्या डोक्यातून गेला नाही पाहिजे. रिव्हिजन तुम्ही केली तर तो अभ्यास तुमच्या डोक्यात फिटच राहतो. अभ्यासाचं योग्य नियोजन करा, जास्त वेळ गैरमहत्वाच्या भागावर खर्च करू नका. काय महत्त्वाचं आहे त्याच्यावर जास्तीत जास्त रिवाईज करा. जे मुद्दे महत्त्वाचे नाहीत त्या मुद्द्यांना बाजूला ठेवा. ज्या गोष्टीवर जास्त प्रश्न आलेले नाहीत त्याला बाजूला ठेवा. अवघडाला सोपं करा, सोप्याला आणखी सोपं करा. काय मित्रांनो, अवघडाला सोपं करा, सोप्याला आणखी सोपं करा. प्रश्नपत्रिका सोडवताना वेळ अपुरा पडणं हे नाही होऊ द्यायचं आपल्याला. मग तुम्ही ज्यावेळेस टेस्ट सिरीज PYQ सोडवता त्यावेळेस तुम्ही टाइम लावून सोडवा, तिथं टाइम लावलेला असतो, इथं मग तुमचा सराव होतो आणि परीक्षेमध्ये तुमची धांदळ उडत नाही मित्रांनो. योग्य मार्गदर्शनाचा अभाव. आता काय, ए तू हे पुस्तक वाच, ए तू ते पुस्तक वाच, असे काय असतात महागुरु आपल्या अभ्यासिकेत म्हणा, आपल्या आजूबाजूला म्हणा, की बाबा स्पर्धा परीक्षेचा थोडा बहुत अभ्यास केलेला असतो, स्पर्धा परीक्षा सोडून दिलेली असते आणि मग आपण त्यांना विचारतो की मी काय करायला पाहिजे. विचारा कोणाला, यशस्वी विद्यार्थ्यांना विचारा की काय करायला पाहिजे. ते सगळ्या प्रोसेसमधून गेलेले असतात. मग काय, योग्य गुरु किंवा मार्गदर्शक न मिळणे, भरकटतात पोरं, सरळ सरळ भरकटतात, दिशाहीन अभ्यास करतात. ते कुठलंही एक पुस्तक घ्यायचं असं विचारतात की बाबा सर हे पुस्तक वाचू का ते पुस्तक वाचू, मग कोणतरी एक पुस्तक सांगून देतं, घरी आणतो किंवा लॅबमध्ये आणतो, त्याला खरडीत बसतो, पण तिथून प्रश्न पडलेले दिसत नाहीत तुम्हाला. मग दिशाहीन अभ्यास होतो तुमचा तो. परीक्षेच्या दिवशी तुम्हाला कळतं का अरे याच्यातलं काहीच नाही आलं, मग वाचायचं काय, मग तिथंच तुमची फरफट होते, तुम्हाला योग्य मार्गदर्शन भेटत नाही. अनुभवी व्यक्तीचा सल्ला न घेणे. मी म्हणत नाही माझा सल्ला घ्या, तुमच्या दृष्टीने तुम्हाला जो योग्य व्यक्ती वाटत असेल, फक्त तो यशस्वी पाहिजे, तो पदावर गेलेला पाहिजे, त्यांनी काहीतरी मिळवलेलं पाहिजे, तरच त्याला कळते की प्रोसेस काय आहे, अभ्यासक्रम काय असतो, परीक्षा कशी असते, त्याचं नियोजन कसं असायला पाहिजे, काय वाचायला पाहिजे, प्रश्नांचं स्वरूप कसं असतं, टेस्ट सिरीज कशा सोडवायला पाहिजे, आपली आकलन क्षमता कशी असली पाहिजे, वेळ अपुरा न पडता वेळेला कसं डिवाइड करता आलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. आणि गायडन्स चांगला असणं गरजेचं आहे. आज मी असं म्हणत नाही की तुम्ही याच प्लॅटफॉर्मवरून सगळं काही करायला पाहिजे, पण नक्कीच विद्यार्थी मित्रांनो आमच्या यूट्यूब चॅनलचा तुम्हाला फायदा होणार आहे. या चॅनलला सबस्क्राईब करा. मी विकास येत्या काळात तुम्हालाही मराठी व्याकरणाचे चांगले चांगले व्हिडिओज घेऊन येणार आहे. PYQ session सुरू करणार आहे. येणाऱ्या ज्या काही भरतीच पडलेल्या आहेत त्या भरतीसाठी ते सगळं उपयुक्त असणार आहे. आता मी तुमची आज्ञा घेतो. राम राम.